मतदानाच्या वाढत्या टक्केवारीवर मोदी विरोधकांना आता शंका वाटू लागलेली आहे. मोदी विरोधक आता राष्ट्रपतींच्या भेटीला जाणार आहेत. एकोणीस एप्रिलमध्ये महाराष्ट्र पंचावन्न पूर्णांक एकोणतीस, उत्तर प्रदेशमध्ये सत्तावन्न पूर्णांक एकसष्ट, पश्चिम बंगाल सत्याहत्तर पूर्णांक सत्तावन्न, अरुणाचल प्रदेश पासष्ट पूर्णांक शेहेचाळीस तर लक्षद्वीप एकोणसाठ पूर्णांक शून्य दोन अशी आकडेवारी होती. या आकडेवारीवर काँग्रेसला शंका आहे. आता विरोधक राष्ट्रपतींच्या भेटीसाठी या संदर्भात जाणार आहे.
दहा टक्के बारा टक्के जे वाढत आहेत ह्यामुळेच लोकांचा संशय निवडणूक आयोग ईव्हीएम वरती आहे. उद्या माझ्या माहितीप्रमाणे उद्या इंडिया आघाडीतले जे सर्व घटक पक्ष आहेत त्यांचं एक शिष्टमंडळ या संदर्भात हा जो घोटाळा आहे मतांच्या टक्केवारीचा त्या संदर्भात उद्या एक शिष्टमंडळ राष्ट्रपतींना भेटत आहे इंडिया आघाडीचं. उद्या दुपारी वेळ दिली आहे राष्ट्रपतींनी.